नमस्कार, Subhash Tekam Study Circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या बहिणी पात्र आहेत अशा प्रत्येक बहिणीसाठी फार आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची e KYC करण्याची अंतिम मुदत ही 18 नोव्हेंबर 2025 होती. मात्र आता चिंता करण्याची काही गरज नाही. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींना KYC प्रक्रिया पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. e KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तेव्हा ज्या बहिणींनी अजूनही KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल किंवा ज्या बहिणींचं आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर त्यांनी आधार सेंटरला जाऊन आपल्या आधारला मोबाईल नंबर लवकर लिंक करून घ्यावी आणि लिंक झाल्यानंतर KYC प्रक्रिया पूर्ण करावी. आणि KYC पूर्ण करण्यासाठी कोणत्याही सेतू केंद्रामध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही, काही गरज नाही. आपण आपल्या मोबाईलमध्ये सहजपणे e KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. ग्रामपंचायत कायद्याविषयी आणि शासकीय योजनेच्या माहितीसाठी या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.